नमस्कार माझ्या मित्रांनो कशा आहात तुम्ही? सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहावा. तर एक काम आलेलं आहे कोथरूडमध्ये चोवीस तासाचं बाळ सांभाळायचं. बाळ आहे पाच महिन्याचं, महिन्याचे दोन सुट्ट्या. तर असं काम आलेलं आहे कोथरूडमध्ये चोवीस तासाचं. तर ज्या महिलांना मुलींना कामाची खरंच गरज आहे त्यांनी या नंबरवर कॉल करा किंवा कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. तर लवकरात लवकर ज्यांना गरज आहे त्यांनी या नंबरवर कॉल करा किंवा कमेंट करा. आणि मला एक बोलायचं आहे, तुम्ही एवढा व्हिडिओ बघता, लाईक करता, कमेंटसुद्धा करता, तर खरंच तुमचं मनापासून आभार. पण मला एकच तुमच्याशी बोलायचं की असे आहेत की कामासाठी कॉल करतात, काही काही लोकं काय करतात नुसतं विनाकारण कमेंट करतात, त्यांना कामाची काही गरज नसते. पण माझं एक म्हणणं आहे की ज्यांना खरंच गरज आहे कामाची, हा व्हिडिओ तुम्ही त्यांच्यापर्यंत शेअर करा, म्हणजेच की त्यांना पण काम भेटेल. ज्यांना खरंच कामाची गरज आहे, शेजारी पाजारी नातेवाईक, तुमच्या गावाकडचे लोकांना ज्यांना खरंच कामाची गरज आहे त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ का काढते की भरपूर गावापर्यंत हा व्हिडिओ पोचायला पाहिजे, पण ते पॉसिबल होत नाही आहे, कारण तुम्ही शेअरच करत नाही. माझं शेअरचं बटन बंद पडलं आहे का? नाही ना. मग एकदा क्लिक करून बघा आणि लाईक पण करा, शेअर करा, म्हणजे कसं ज्या खरंच गरजू लोकं आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचेल आणि त्यांचा आशीर्वाद तुम्हाला पण भेटेल, आम्हाला पण भेटेल की खरंच त्यांना गरज आहे बाबा कामाची, म्हणून तुम्ही त्यांचं मदत करता. जसं आम्ही मदत करतो तसं तुम्ही पण करा. तुम्हाला फक्त हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि त्यांच्यापर्यंत पोचवायचा आहे ज्यांना खरंच कामाची गरज आहे त्यांना. तर प्लीज हा व्हिडिओ ज्यांना खरंच कामाची गरज आहे त्यांच्यापर्यंत पोचवा. कोणी पण असून द्या, वयाची अट फक्त पन्नासीपर्यंत चालेल, मुलगीसुद्धा चालेल, वीस पंचवीस अठरा अशीसुद्धा चालेल, पण खरंच गरज पाहिजे तिला. विनाकारण यायचं, दोन दिवस काम करायचं, नंतर टाईमपास करायचं आणि सोडायचं, तसं करू नका. ज्यांना खरंच कामाची गरज आहे जे हा व्हिडिओ बघून येतात ना, खरंच एकदा कामाला लागले ना खरंच सोडत नाही त्यांचं मनापासून thank you. कारण आता मी एका मुलासाठी पण टाकलं होतं ना, एवढं छान काम करतो ना तो मुलगा. मॅडमचा मला फोन पण आला होता की हो खूप छान मुलगा भेटला आहे आणि छान काम करतो आहे. तर तसंच खरंच ज्यांना गरज आहे कामाची त्यांनीच कॉल करा आणि कमेंट करा. आणि प्लीज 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 हा व्हिडिओ भरपूर लोकांपर्यंत शेअर करा, कारण भरपूर लोकांना कामं भेटतील, तुमचा तुम्हालासुद्धा आशीर्वाद भेटेल त्यांचा. खरंच कामाची गरज आहे. जे खूप हुडकतात पण त्यांना काम भेटत नाही, पण तुम्ही हा व्हिडिओ शेअर केला तर त्यांना काम भेटून जाईल. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लाईक करा, कमेंट करा, म्हणजेच की मलासुद्धा व्हिडिओ टाकायला किंवा बनवायला आनंद भेटेल. हे व्हिडिओ खूप लोक शेअर करतात, लाईक करतात, कमेंट करतात, त्यासाठी मी मनापासून अजून खूप छान छान व्हिडिओ टाकेल. आणि मला क कोणते व्हिडिओ तुम्ही कमेंट करूनसुद्धा सांगा मला की तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ बघायचे आहेत, जेणेकरून मी तसले पण व्हिडिओ टाकेल तुम्हाला. तर तुम्ही सांगा अजून कोणते व्हिडिओ टाकू, मावशी लोकांना कामावर घेऊन जाताना व्हिडिओ टाकू का ऑफिसमध्ये मावशी लोकांना बोलवून व्हिडिओ बनवू, तसे पण सांगा तुम्ही, मी तसेसुद्धा बनवेल व्हिडिओ. तर लवकरात लवकर मला कळवा कमेंट करून. जर असंच तुम्हाला कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिंदास कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. चला सगळ्यांना टाटा बाय.